मी ना आत्याचा ब्लाऊज शिवते. काल आत्याकडे गेले होते, आत्याची साडी आणली होती, साडी पिको करायचं. आत्याला डायरेक्ट इकडे बोलायला ब्लाऊज त्यांना नुसतं ढिल्लं होतो बरं का, डायरेक्ट इकडेच बोलून घेऊ. मी शिवला सगळा ब्लाऊज, आता फक्त फिटिंग बाकी. या कापडाचे पण नुसते धागे धागे निघते. आणि सकाळपासून कस्टमर चालू आहे सारखे, हेअरस्टाईल, क्लीनअप, आयब्रो. नाहीतर इतक्यात ब्लाऊज झाला असता. काय ओढलं जातं आहे का? मी इकडं ब्लाऊज डिझाईन बनवले, ब्लाऊजचं गळा वेगळाच आहे हा.
पहिल्यांदाच केली. हां, पहिल्यांदाच केली अशी डिझाईन.
डायरेक्ट कात असं मधून कापलं आहे ते, त्याला बॉल लावले. आता त्याच्यावरती ते जोडायचं, पण ते असं जॉईंट दिल्यासारखं नाही ना वाटणार.
तसंच दिसतं मग ते दीदी, जॉईंटच दिसतो तो.
काय करते?
हे कुठे आहे दीदी? ते ओपनर घे का दीदी?
कुठे?
ते का ते पिवळं ओपनर बघ ते याच्यावर, फॉलवर.
कुठे? हां हां. इकडे ना आता मम्मीचं चालू होतं हेअर कट, you cut करायचं होतं त्यांना. तर आयब्रोन ते पण चालू होते कस्टमर. आता हेअर कट तर सीझन चालू आहे लग्नाचं, त्याच्यामुळे ना कंटिन्यू कस्टमर चालूच असतात. आणि हेअर कटचे आणि आयब्रोचे कस्टमर आहे ना मम्मीच करते. तर चहा केला आहे, आता 4 वाजून गेले. तर मम्मी मी चहा घेते. आत्ताच मी पण जेवण केलं, दादू पण आला, त्याने पण जेवण केलं. कस्टमर पण येते आता फेशियलसाठी, ॲब्रोसाठी. तर एकदा चहा पिऊन घेतो. आणि हॉलमध्ये एवढा पसारा पडला आहे ना आमच्या, बापरे, सगळीकडं कपडे पडले. काय सांगा कोण बोललं? कोणीच नाही बोललं तुझ्यासोबत. मम्मी ते पाय ना, ते सांग, कोणीच नाही बोललं. मम्मीने हा ब्लाऊज शिवला आणि मी हा शिवला. मम्मी चुका काढू राहिली आता, एक सुद्धा चूक निघणार नाही. चल, तो सारखा शिवलाय, फिनिशिंग पाय किती आली.
हां. शिवाय पायंडेलो शिवला ग. मशीन मोटरवर शिवायचं कधी पण.
अगं लय हलकी ती मशीन. तू त्याला काजे दे पाडून.
कटोरी पण छान आली, फिनिशिंग पण भारी.
मला फिटिंगच जमत नव्हती बरं का आधी आधी, पण आहे ना आता एकदम स्ट्रेट, एकदम स्ट्रेट आले.
हे मस्त आली फिनिशिंग. मस्त आली.
त्याला आहे ना आता ते काजे करून दे, मग मी हे करीन मशीन.
दोरा.
दोरा कशाला?
याला मशीन करते ना, कशाला हाताने करते.
हा ना, मग कापून दे ना. कापायच्या आधी करायचे मशीनवर, मग खडून इकून कर.
हे पाय ना, हे जास्त मोठं झालं ग.
जाऊ दे, बाहेर नाही येणार ते.
ते याच्यावरच काजं करते मी. हां, माझ्या नाकाला काय लागेल, त्याच्यावरच काजं करते मी. दीदी फॅन बंद करते करते.
मी ना आता कस्टमरचं वॅक्स करत होते, तर फेशियलसाठी पण आलेले होते कस्टमर. आधी ना मी त्यांचं वॅक्स करून दिलं, हाताचं आणि पायाचं दोन्ही पण वॅक्स करायचे होते त्यांना, तर मी करून दिलं वॅक्स. मम्मीचं पण चालू होतं बाकीचं काम. नंतर ना फेशियल घेतलं होतं मी कस्टमरचं, त्यांना फेशियल करायचं होतं फ्रूटचं. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्रामला ID follow नसेल केलेलं तर नक्की करा, Apeksha Game ID आहे. मम्मीची चालू आहे आता इकडं स्वयंपाकाची तयारी. सोयाबीनचे वडे बनवायचे मस्त. इकडं मसाला भाजला आहे मम्मीने. काळे सोयाबीनचे वडे उकडून ठेवले नाही,
उकडून ठेवले बाई मगाशीच. उशीर होतो मग संध्याकाळी.
कारण कस्टमर पण चालू आहे आता आणि आमचा स्वयंपाक पण चालू आहे.
मग उशीर झाल्यावर
मम्मीला ब्लाऊज बी शिवायचं आहे आता. मला ना पिको फॉल करायचे दिवसभर आहे ना, म्हणजे असं आळस येऊन जातो दिवसभर, असं कामच करूच नाही वाटत आणि कस्टमर पण चालू राहता. तर आता आहे ना मी मस्त आहे ना साडीला पिको फॉल करते. लय मस्त वास येतोय त्या फोडणीचा.
काहीच नाही टाकेल त्याला, फक्त हे टाकलं धने, कांदा आणि खोबरं.
त्याच्यात मसाला संपला का सगळा? लय मस्त आहे ते मसाले.
संपले ते आता, याला नाही टाकलं.
मम्मीला आहे ना आता माझ्या ड्रेसचं काम करायचं आहे. ड्रेस आणल्यापासून मी उचलून ठेवला आहे तो, पण तुम्हाला दाखवलं होतं आधी पण बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अजून काय त्याला मुहूर्त लागलाच नाही. आता ना मम्मी त्याला आहे ना अस्तर बसवणार आहे साईडने, कारण उद्या आहे ना मला घालायचा आहे तो टॉप. बड्डेला जायचं आहे आम्हाला उद्या. तर पप्पांच्या मामाच्या मुलाच्या पोरींचा बड्डे.
जुळे.
मस्त ट्विन्स आहे त्या. आधी बघितलेलं असते, व्हिडिओ टाकलेले मी यूट्यूबला बोरन्हाणचे. तर बड्डे त्यांचं उद्या, आम्हाला जायचं आहे. इथे जवळच आहे, किती 1-1.5 किलोमीटर असं फक्त वस्तीवरती. तर आम्ही जाणार आहे, मम्मी मी दादू. त्याच्यामुळे मला उद्या तो टॉप घालायचा आहे. तर मम्मी ना त्याला मस्त अस्तर बसून देणार आहे मधून. आमचं आहे ना आता जेवण झालं आहे आणि आम्हाला जायचं आहे आता दुकानामध्ये ड्रेस आणायला. तर उद्या बड्डेला जायचे, ते दोन बाळ आहे छोटेसे, त्यांना आहे ना मस्त ड्रेस घ्यायचा आहे, मस्त फ्रॉक घेऊ. आणि इकडे ना आमचे असे आथरून पण पडले. आले आले ना फक्त डायरेक्ट आता झोपूनच घ्यायचं. तर आल्यावर मी फ्रेश होईल मस्त.
याचा अस्तर पण घ्यायचं तर अजून कशाचे अस्तर घ्यायचे तर
आणि हा अस्तर घ्यायचं आहे ते पण घे. नाही तेवढे एकच काल मी आणले होते अस्तर, तर तेवढे एकच घ्यायचं आहे. चल रे.
इकडे ना आम्ही आता आलो होतो दुकानामध्ये ड्रेस घेण्यासाठी. तर आम्ही ना ही शर्ट आणि पॅन्ट घेतली होती मस्त पिंक कलरचे, कारण आहे ना दोघींना सेमच ड्रेस घ्यायचा होता आम्हाला आणि त्यामध्ये एकच पॅटर्न होता, तर आम्ही तो घेतला.
ते बाय, ते बाय कसं कडकडेने गेलं बाय, इकडून नाही आलं गादीवरून. इथं चिंगी बसेल, चिंगी बसेल पाहिजे काळू. कसं उडत काय ग, पायात का बरं घातला तुझे गटे?
काय ना काय होतंय, मला लय राग येतो असं.
ए, ती कातर घेतली का तुम्ही?
दाद्याने दिली मला.
ओय बाई.
मी त्याला म्हणले होते निळी घे.
अय, मी तिला म्हणलं दे म्हणलं मला.
ए बाई, तिला दहा ती ती निळी कातर कुठे?
म्हणले होते मी त्याला, त्याला सगळं ऐकलं जर मला नाही हे पाहिलं.
हा? काय काळू? हा.
डोले.
काय धरेल त्याने त्या हातांनी माहिती आहे तुला?
डोले.
कसं झोपलं होतं ना वर येऊन बाकड्या.
डोले डब्बी.
चिंगी कुठे? लाल पाय, तोंड किती लाल त्याचं.
चुप. मम्मीला म्हणा चुप चुप, शटअप शटअप.
इतक्या झोपा गेल्या आज.
गोरू गोरू.
गोरू डायरेक्ट डायरेक्ट गोरायचं दादा ते.
गोरू गोरू. माझ्या सोनूला सोनूला सोनू.
नको रे.
त्या बसकात नाही ना अंडा. धर.
I I.
काळू चालू आहे पाहायचं काम काय चालू आहे निरीक्षण.
गंमत पाहिजे का आता इथे?
वाटोळं करा माझ्या कात्रीचं.
मम्मीचं वॅक्स पाहायचं का? दे ना पण. दाद्याने माझ्या डोक्याला चिकट टेप लावला होता.
अय, आहे ना खिडकी तिथं.
ती पाल पाय रे, काय वाईनच लटकली.
मम्मी बोल मग तिथे बंद कर बाय.
मग तू माझ्या डोक्याला का बरं लावलं?
कर बंद पटकन. Mummy mummy.
मम्मीने आता दूध पिले मांजरीने. काय मूर्ख आहे दाद्या.
अरे बाप.
काय ए, कुलूप कसं एखादं कुलूप लावून जाईन आपल्याला बाहेरून.
दाद्याला भो करायचा होता तुला.
काढला का मम्मी तो टेप?
काढला ना.
इकडे ना आमच्या ब्रह्मकमळाला ना फुलं आलेले होते आणि खूप सारे फुलं आलेले होते आणि ते मस्त उमलले होते आणि त्यांचा वास आहे ना खूप छान येत होता. सगळीकडे असा वास येत होता त्या फुलांचा.